सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती 2025 साठी अतिशय महत्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये द्यायची आहे. त्याच्यामध्ये पाठीमाग ज्या घडामोडी होत्या सगळ्या गोष्टी की विद्यार्थ्यांना मी वारंवार सांगतोय की इथं ऑथेंटिक ऑफिशियल टेक्निकली जे कोचेस आहेत किंवा जे काही असे तज्ज्ञ लोक आहेत त्यांची संख्या कमी असल्यामुळं खूप सारे प्रश्न मुलांचे उद्भवलेले आहेत. मग जी मुलं फिजिकलला सुद्धा क्वालिफाय होत नाहीत, जी मुलं लेखी सुद्धा काढत नाहीत, 40-50 वरचे स्कोर गेले नाही, मग एचबार झालेत, मग अशांनी वेटिंग मधल्या काही लोकांनी ग्रुप चालवलेत ज्यांना फिजिकल मधला पी सुद्धा येत नाही, त्यांना प्रोफेशनल वर्कआउट प्लॅन माहित नाहीत, एक कोच म्हणजे काय असतं, कोचचे डेफिनेशन म्हणजे काय असते, त्यातले सायंटिफिक वर्कआउट काय असतात, काय काही संबंध नाही, लेखीचा तर विषय सोडून द्या. मग अशी तज्ज्ञ लोक ह्या महाराष्ट्रामध्ये लय झालेत आणि मग खूप सारे प्रश्न आलेत. वारंवार साप सोडणार, वारंवार तो पोरांना चावणार, वारंवार पोरं विष खोकल्यासारखं करणार, वारंवार ते दवाखान्यात गेल्यासारखे करणार, परत 2 दिवस घरात बसली की परत आणि काहीतरी साप येतोय कुठला तरी. म्हणजेच काही गोष्ट आहे की अतिशय महत्वाची इन्फॉर्मेशन आहे की हे जे बोलतोय ते काय आहे, आज ते सगळंच पोलखोल होणार आहे. सो व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. आणि महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी एक लक्षात ठेवायचं, स्टार्टिंग टू एंड पॉईंट पर्यंत अगदी ट्रेनिंगला गेल्यानंतर सुद्धा आंतरवर्ग बाहेरवर्गमध्ये सुद्धा काय असतं आणि बाकी सगळ्या गोष्टी, डिपार्टमेंट रुजू झाल्यानंतर तुम्ही ऑफिशियल कधी होताय किंवा किती वर्षांना होताय, स्थायित्व प्रमाणपत्र म्हणजे काय, बदली कधी होऊ शकते, बदलीसाठी काय काय करावं लागतं, सगळ्या गोष्टी आम्ही सगळं जळून खाक झालो याच्यामध्ये आतापर्यंत लक्षात ठेवा. सो एक गोष्ट खूप महत्वाची आहे की ऑफिशियल लोक कमी आहेत म्हणून तुम्हाला सांगतोय, बाकी सगळ्या गोष्टी आहेत. सो कोणावरती विश्वास ठेवायचा आणि काय करत तुमच्या हातात आहे. सो आजचा जो विषय आहे तो खूप महत्वाचा असणार आहे. जो विषय होता पाठीमागचा पोलीस भरती 2025 साठी 28 ऑगस्ट फॉर्म सुटणार, 6 ते 14 तारखेला म्हणजे फिजिकल सुरू पण होणार. मग पोलीस भरतीसाठी लेट होणारी कारण याच्या पाठीमागे मी 5 ते 6 कारण सांगितलेली होती. मग भरती कधी आणि कोणाच्या हातात हा एक विषय आहे आणि आपल्या हातात मध्ये काय असणार आहे, आपण काय करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करायचं आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघायला विसरू नका आणि त्याच पद्धतीनं आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून याच्या पुढची एकही इन्फॉर्मेशन तुमच्यापासून स्किप होणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. सो बघूयात, सुरू करूयात. पहिला मुद्दा खूप महत्वाचा, 28 ऑगस्टला म्हणे काही XYZ व्यक्ती आहेत, तज्ञ लोक, 28 ऑगस्टला फॉर्म सुटणार होते. कुठे आहेत फॉर्म? फॉर्म सुटलेले नाहीयेत, फॉर्म सुटलेले नाहीयेत. त्यामुळं लय काय काय चाललेलं होतं सगळ्यांचं काय काय एवढं सोपं नाही. जसं की होम डिपार्टमेंट, मी वारंवार बोलतोय की होम डिपार्टमेंट यांच्या घरचंच असल्यासारखा विषय झालेला होता. काय पण कसं पण कुठं पण. अजून सुद्धा सांगतोय, महाराष्ट्र पोलीस भरती 2022-23 ऑफिशियल जे काही वेबसाईट आहे त्याच्यामध्ये बघायला गेलं तर पोलीस कॉर्नरवरती गेल्यानंतर पोलीस भरती येते आणि त्याच्यामध्ये जे काही लिंक ओपन होतात 2022-23च्या पोलीस भरतीचेच आहेत, तेवढंच क्रॉप केलेत आणि तेवढंच टाका लागले, तयार राहा भरती सुटायला लागले, तयार राहा भरती. अरे पाठीमागचं आहे रे, ओरिजिनल सांगा पोरांना. अरे तुम्हाला आयडॉल मानतात ती, तुमच्यावरती विश्वास ठेवतात, एवढी लायकी आहे तुमची का, हे स्वतःला विचारा.
आणि मग काय करायचं का नाही तो पणा करून घ्या लवकर. समजलं काय म्हणतोय? उगाच काहीतरी पोरांना खुळं समजायला किंवा दुसऱ्या काहीतरी गोष्टी करू नका. दिले डोकं तर चांगल्या गोष्टीसाठी वापरा. उतरा फिजिकलसाठी 12-12 तास कोचिंग करा, 14 तास कोचिंग करा, लेखीसाठी मदत करा, सिलेक्शनसाठी मदत करा, ऑफिशियल डिपार्टमेंटमध्ये काय काय असते याच्यासाठी मदत करा. हे राहिलं साईडलाच, यांचं दुसरंच काय चालतंय, कारण की अनुभव नाही होत असले, टेक्निकल इन्फॉर्मेशन माहित नाही, ऑफिशियल इन्फॉर्मेशन माहित नाही, ऑथेंटिक इन्फॉर्मेशन माहित नाही, मग काय गायडन्स करणार? साधा साधा प्रश्न आहे. सो 28 ऑगस्टला फॉर्म सुटणारे म्हणणार होते, त्यावेळी त्यांना सांगितलं होतं पर्सनल इन्फॉर्मेशन मध्ये हे सगळं फेक आहे, यांच्या नादाला लागू नका, कारण की हे सगळी कारणं ह्या पॉईंटवरती डिपेंडिंग होती, तिसऱ्या पॉईंटवरती डिपेंडिंग होती आणि याच्यामुळं पोलीस भरती लेट होणार म्हणून पाठीमागचे जवळजवळ 7-8 दिवस सांगतोय. समज काय म्हणतोय? सो 28 ऑगस्टला फॉर्म सुटणार म्हणणारे होते, ते आता कुठल्या वेळात बसलेत काय माहित नाही. दुसरा मुद्दा, 10 ते 14 सप्टेंबर फिजिकल सुरू, हे एक त्यांच्यामध्ये होतं म्हण सप्टेंबर महिन्याच्या 10 ते 14 तारखेला. अरे बाबा, फॉर्म सुटलेत की जे काही डेज असतील फॉर्म भरायचे ते तर पूर्ण उद्यात. 28 तारखेला तू स्वतःच फॉर्म पाडलास आणि लगेच 10-15 तारखेला तुझं फिजिकल कसं चालू होईल? अरे फॉर्म तरी बसू द्यात, काय घरात फॉर्म भरायचे आहेत एका दिवसात आणि लगेच जायचं फिजिकलला आपला आपला कागद घेऊन? एवढं सोपं नाही बाळांनो, त्यासाठी लय मोठा अनुभव लागतोय. त्यासाठी महाराष्ट्र पोलीस भरती किंवा सेवा प्रवेश नियम आहेत, तरतुदी असतील, सगळ्या पाठ पाहिजेत. कधी कधी काही काय चेंजेस झाल्यात ते सगळं माहित पाहिजे. उगाच काहीतरी केलं म्हणजे त्याला शहाणपण म्हणत नाही, लक्षात ठेवा. सो ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म सुटणार म्हणणारे सगळे गायब झाले की सप्टेंबर महिना आले, 28 तारीख दिलेली होती, 10 ते 14 तारखेला कसं होईल? कारण की जे काही डेज आहेत फॉर्म भरायला ते सुद्धा इथे मॅच होत नाहीत. आणि म्हणा ही तज्ज्ञ लोक. अजून सांगतोय, डबल फॉर्म आरक्षणाचा मुद्दा 15-15 दिवस वाढवून देतात. सो हे सुद्धा कॅन्सल झालं, हे सुद्धा खोटं झालं, अजिबात ह्याच्यावरती काही विषय नाही. मग मी ह्याच्या आधी पण सांगतोय की त्या लोकांपेक्षा तुम्ही ग्रेट असताना सुद्धा तुम्ही त्यांना ग्रेट मानताय आणि संध्याकाळी 9 ते 11 वाजूपर्यंत तुमची आई बहीण काढली तर तुम्ही शिव्या खाताय. एवढं आपण अस्तित्व विकले का रे? अरे तुम्ही त्याच्यापेक्षा हुशार आहात, कोणाच्या पण नादाला लागू नका. अजूनही सांगतोय, तुम्ही ग्रेट आहात, तुम्ही ग्रेट आहात. समजलं काय म्हणतोय? सो हे पण खोटं ठरलं. आणि मग आता सगळं शांत झालंय बघा, कुणाला काय कळण झालंय. हे असंच असतंय, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं कोणावरती विश्वास ठेवा आणि कोणासोबत चालायचं हे सगळं तुमच्या हातात आहे. ह्या लोकांच्या नादाला लागू नका. दररोज आपलं ग्राउंड आणि लेखीची तयारी करा, कधी पण भरती पडू दे, तुमच्या हातात सगळ्या गोष्टी आहेत. पुढे बघूयात मग पोलीस भरती कधी किंवा कारण काय, लेट होण्याची कारण काय बघूयात. आपण पाठीमागे सुद्धा बघितलेली होती, थोडक्यात आता सुद्धा बघणार आहोत. बघा, वयवाढीचा विषय आहे, आझाद मैदानावरती आंदोलन चालू आहे, कोणत्या पद्धतीने त्या मुलांना बिचारांना यश दिलेलं नाही, त्यांच्याकडे बघत सुद्धा नाहीत. म्हणजे त्यांना सोळाशे त्यांना सरकारला क्यू पण येत नाही, कारण मराठा आरक्षणाचा विषय आहे, कोट्यावधी लाखो लोक तिकडे गेलेत. सो दुसरा मुद्दा आहे आरक्षण, आताच बोललो, हे जोपर्यंत आरक्षणाचा मुद्दा होत नाही तोपर्यंत अजून सुद्धा भरतीला प्रॉब्लेम होणार हे मात्र नक्कीच आहे. नंतर उंची वाढ जरी त्यांनी कागदावर दिला असेल तर ऑफिशियल तरतुदीमध्ये बदल झालेला नाहीयेत, त्यामुळे उंची वाढीचा सुद्धा विषय अजून काही झालेला नाहीये. चौथा मुद्दा आहे जादाच्या जागा अहवाल जो आहे, जसं की SRPF चालक, ला परिपत्रक काढलेलं होतं. त्या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितले की या चालकच्या जागा नवीन भरतीमध्ये ऍड करायला सांगितलेलं आहे. सो हे पण आहे. आणि कालच एक महत्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत दिलेला होता की 1505 जागा समथिंग या पदोन्नतीने भरायच्या आहेत आणि त्याची सुद्धा भरती ह्याच्यामधून करण्याचा प्रयत्न करायला सांगितलं. म्हणजे जवळजवळ 1900, 1800, 1900 जागा या नवीन भरतीमध्ये ऍड होतील. म्हणजे 15,631 प्लस ह्या 1500 जरी पकडल्या तरी सुद्धा 17,000 पर्यंत आकडा इझिली जाऊ शकतोय. आता हे सगळं सरकारच्या हातात आहे, पण अंदाजित आकडा हे या पद्धतीने आहे. सो हे झालं सगळा विषय पाठीमागचा. ठीक आहे. चौथा मुद्दा आहे भरती कधी आणि कोणाच्या हातात. जसं मगापासून हे 4-5 कारण मी तुमच्यापर्यंत सांगितलेली होती, हे जोपर्यंत व्यवस्थित मॅच होत नाहीत तोपर्यंत भरती पडू शकत नाही. तरी सुद्धा हे जरी असेल तर हे सगळं मॅच झाल्यानंतर किंवा हे प्रश्न सोडवल्यानंतर भरती पाडणं कोणाच्या हातात आहे, तर सरकारच्या हातात आहे. ग्रीन सिग्नल द्यायचं तो पण हे मुद्दे अतिशय महत्वाचे आहेत. उंचीवाढीचा विषय आहे, त्या पोरांना बिचारांना न्याय भेटला पाहिजे. उंचीचा विषय आहे, त्यांना पण न्याय भेटला पाहिजे. आरक्षणाचा विषय आहे, त्यांना पण न्याय भेटला पाहिजे. आणि त्याच पद्धतीने जागा ज्या काही जादाच्या जागा होत्या SRPF चालक वगैरे, या सगळ्या गोष्टी झाल्याशिवाय भरती पडत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. आता भरती कधी अंदाजित, तर त्यांच्या अभ्यासानुसार सरकारच्या डोक्यामध्ये काय चाललंय पाठीमागे सांगितलंय, इलेक्शनच्या अगोदर भरती पाडणार, इलेक्शन नंतर फिजिकल घेणार, हे 100% खरं आहे. हे काय पण सांगितलं, सप्टेंबर महिन्यामध्ये ग्राउंड कसं चालू करतात, एवढं सोपं आहे का? यांना काय अनुभव नाही, काय नाही, आणि चालले सगळे गुरं राखायला, एवढं सोपं नाहीये. 28 तारीख होऊन गेली, काही संबंध नाही. सप्टेंबर महिना आता चालू होईल बघा थोड्या दिवसामध्ये, अजून फॉर्म सुटलेला नाहीयेत. समजलं? पोलीस भरतीची लेट होण्याची कारण सांगितली, भरती कधी आणि कोणाच्या हातात, तर सरकारच्या हातात आहे. आता हे सगळं इलेक्शनच्या अगोदर होईल, आचारसंहितेच्या अगोदर ही पहिली गोष्ट होईल भरतीचा, आणि इलेक्शनच्या नंतर हे फिजिकल वगैरे सुरू होईल, हे नक्की आहे. ह्याच्यावरती पुढचा व्हिडिओ मी प्रोफेशनल बनवून देईन, काय विषय सोडून द्या. आता हे सगळं झालं वरचं. आता आपल्या हातात काय, आपल्या हातामध्ये काय, जर वर्दी पाहिजे असेल तर फक्त सातत्य, जिद्द, चिकाटी जे काय असेल त्या सगळ्या गोष्टी ह्या तुमच्या हातात आहेत. लेखी प्लस फिजिकल हे सगळ्यांसाठी, हे सगळं तुमच्या हातात आहे. एक दिवस चुकवू नका, एक दिवस चुकवू नका, यश तुमच्या समोर नसणार लक्षात ठेवायचं. एक दिवस चुकवू नका लक्षात ठेवायचं. आणि सगळ्यात महत्वाचं, वर्दी पाहिजे असेल तर हे एक नंबरचे जे लोक आहेत 28 ऑगस्टला फॉर्म सोडणारे, त्यांचा पहिला नाद सोडून द्या, त्यांचा एक नाद सोडून द्या सगळ्यांचा, आणि स्वतःला झुकून द्या. अजिबात इकडे तिकडे बघू नका, कारण तुम्ही त्याच्यापेक्षा ग्रेट आहात. स्वतःला कधी कमी समजू नका. याच्या आधी पण सांगितले नाही, आता पण बोलतोय, तुम्ही त्याच्यापेक्षा ग्रेट आहात लक्षात ठेवा. समजते का म्हणतोय? सो आता तुमच्या हातात काय आहे तर फक्त आणि फक्त अभ्यास आणि फक्त आणि फक्त फिजिकल, ह्या दोन्ही गोष्टींचा जे काही रेशो आहे, पाठीमागे सुद्धा सांगितलेलं होतं की 50 मार्काला फिजिकल आणि 100 मार्काला लेखी, एकाच दोन या पद्धतीने रेशो आहे लक्षात ठेवायचं. हा रेशो तुम्हाला शेवटच्या भरतीपर्यंतच्या शेवटच्या दिवसापर्यंत टिकवून ठेवता आला, हा ज्याला रेशो टिकवून ठेवता आला त्याची वर्दी 100% निघली म्हणून समजायची, 100% लक्षात ठेवायचं. नाही तर 2 दिवस ग्राउंड करतोय आणि 10 दिवस नाट्या मारतोय आणि मला वर्दी पाहिजे म्हणतोय, एवढं सोपं नाही वर्दी, लक्षात ठेवायचं, एवढं सोपं नाही आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं स्वतःला झुकून द्या. स्वतः तू ग्राउंड पुस्तक ह्याच्यापेक्षा वेगळं कोण नाही आयुष्यात, लक्षात ठेवायचं. आणि असेल तर त्या भरतीनंतर तुझं काय असेल ते चालून टाक एवढं चालू, पण आता सगळं बंद कर, सगळं सगळं बंद कर, फक्त आणि फक्त ग्राउंड, दुसरी गोष्ट पुस्तक आणि तू, बस. ह्याच्यापेक्षा वेगळं कोण नाही तुझ्या आयुष्यात. जोपर्यंत वर्दी भेटत नाही तोपर्यंत 100% तुला वर्दी भेटणार आहे मात्र नक्कीच. अजूनही सांगतोय, फिजिकलसाठी किती वेळ आहे, काय आहे, लेखीसाठी किती वेळ आहे, पुढच्या वेळेमध्ये येऊन जाईल. पण हे ज्या गोष्टी आहेत हे प्रॉपर करा बघा. ही पहिल्या दोन गोष्टीच या पोलीस भरतीला हानिकारक ठरल्यात. पहिल्या दोन गोष्टी मगापासून सांगितल्यात त्या, कारण की थोडा फ्लो मध्ये राहतात, त्यांनी गप्प बसतात, ते खाली येतात, व्हॉइसला काहीतरी येतात, एकमेकाची शिव्या देतात. अरे कसला कोच, कसला प्रशिक्षक, कसला मार्गदर्शक, एक शिवी तोंडात निघली नसली पाहिजे. एक शिवी सांगतोय, कारण की ती मुलं, त्या मुलांमुळे तुला जे काही 100, 200, 300, 400 फॉलोअर्स मिळतात, समजलं का? आम्ही अजून सांगतोय 50,000 स्ट्रेंथ पूर्ण होत आली, आम्ही अजून जमिनीवरती पाय आहेत, समजलं? हात आभाळाला लागले असले तरी सुद्धा. त्यामुळे जरासं जपायला शिका. ही पोरं आहेत ना ग्रामीण भागातली गरजू आहेत, कुणावरती इझिली विश्वास ठेवतात, म्हणून चान्स दिलाय म्हणून कसं पण एडं गबाळ्यासारखं वागू नका. कारण की आपला जो व्हॉट्सअप नंबर आहे याच्यावरती 13,000 मेसेज पेंडिंग आहेत, लक्षात ठेवा. एवढं मोठं मोबाईल हँग होऊन गेलेत आपले, एवढा मोठा विश्वास आहे का? कारण गेले 5-6 वर्ष पोरं बघतात प्रामाणिकपणा काय आहे आणि मास्टर विशाल सरांचे अपडेट सर सांगतात तेच होतात, त्याच्यापेक्षा वेगळं होणार नाही. त्यासाठी खूप मोठा एक्सपिरियन्स लागतोय, हे पहिला बघा. समजलं काय म्हणतोय? सो आपण परखड आहे, आपण ओरिजिनल आहे, त्यामुळे लोकांना पचत नाही, कारण की इथं क्षणिक सुखासाठी धडपडलेली पोरं आहेत. दररोज अपडेट, उद्या अपडेट, परवा अपडेट, सकाळी अपडेट, दुपारी अपडेट, संध्याकाळी अपडेट. आणि मग एखाद्या समोरच्या व्यक्तीला आपण ग्रेट समजा लागलो, ती येडं जरी असलं तर ते जास्त येडं करते आपल्याला. एवढं सोपं नाहीये. त्यामुळे स्वतः तुम्ही जरी 18-19 वर्षाचा असाल तरी सुद्धा तुम्ही सेंट्रल डिफेन्सची वर्दी काढताय, तर तुम्ही ह्या लोकांना कसं काय ग्रेट समजताय, हा एक विषय आहे. समजतोय? आता फक्त एकच सांगा, आजपासून फक्त आणि फक्त ग्राउंड, ग्राउंड, पुस्तक आणि तू, बस. ह्याच्यापेक्षा आयुष्यात कोण नाही वर्दी निघूपर्यंत, कारण तू ग्रेट आहेस बघ, तू 100% जिंकणार हे मात्र नक्की आहे. हा झाला विषय सगळा. आता एवढं सांगून सुद्धा काही मुलं इकडे तिकडे अनबॅलन्स होतील, इकडे तिकडे निघून जातील, कोणाला पण काय करतील, लक्षात ठेवा. शेवटी भरती झाल्यानंतर मग मला पर्सनली मेसेज गेल्या 3 भरतीमध्ये आलेले आहेत की सर तुम्ही स्पष्ट होता, तुम्ही एकदम परफेक्ट बोलणारे होते, त्यामुळे आम्हाला पचत नव्हतं, पण आज आम्हाला हगवण लागलं, लक्षात ठेवा. एवढा सोपा विषय नाहीये. जे आहे ते तोंडावरती, होत नाही तर होत नाही, होणार तर होणार, स्पष्टपणे पोरांना फसवायचं नाही, बस विषय संपला.
याच मताने गेले 16-17 वर्ष ह्या ग्रामीण भागामध्ये काम करतोय आणि म्हणून जिल्ह्याचे 3 अवॉर्ड नावावरती लक्षात ठेवायचं. एवढा सोपा विषय नाहीये, समजलं? स्वतः 5% आरक्षणामधला स्पोर्ट्स कोट्यातला प्लेअर आहे मी. इंटरनॅशनल रेफरीपर्यंत पोहोचलोय, डिस्ट्रिक्ट लेवलपासून ते इथल्या लेवलपर्यंत. कोणताही गर्व नाही, कोणतेही पद पोस्ट कधी सांगत बसत नाही. उठलो की आलं की डायरेक्टली मुद्द्याला पॉईंट घालून प्रॉपर आपलं सगळं मार्गदर्शन सुरू असते. काय गरज नाहीये, कारण ह्या पोरांसोबत आपण पोरं होऊन वागलो तर ती पोरं आपल्यासारखी वागतात, लक्षात ठेवायचं. नसेल तर दररोज दंडोका घेऊन हातामध्ये 10 किलोमीटर मार, 20 किलोमीटर मार, 25 किलोमीटर मार, अशानं फिजिकल होत नाही. अशानं फक्त सिनियरिटी सिद्ध होते, अशानं फक्त कोच सिद्ध होतोय. निकालातनं कोच सिद्ध झाला पाहिजे. तुमच्या पळणाऱ्या सावलीतनं कोचची आवृत्ती दिसत असते, प्रतिकृती दिसत असते, लक्षात ठेवायचं. एवढं ग्रेट पोरग पाहिजे, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? तर त्याच्यावरती नंतर बोलेन, प्रशिक्षक म्हणजे काय असते आणि प्रशिक्षकाचं आयुष्य कसं असते नंतर सांगेन. पण आताच्या घडीला खूप महत्वाचा विषय, कुठेही जाऊ नका. ह्या दोन लोकांना पहिला सोडा जर तुम्हाला वर्दी पाहिजे असेल तर. या सगळ्या गोष्टी पोहोचल्या असतील तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी फिजिकल आता सुरूच आहे सगळ्यांचं, 32, 34, 36, 38, 40, 42, 44 काय असेल ते असेल. पण लेखीचा खूप मोठा विषय आहे आणि लेखीमध्ये खूप मोठी ताकद आहे. 50 मार्कांचं फक्त फिजिकल आणि 100 मार्कांची लेखी आहे, गुणिले 2 आहे, लक्षात ठेवा. एवढी मोठी लेखी असताना सुद्धा पोरं दुर्लक्ष करतात आणि मग नंतर मग काटाव पास वेटिंगमध्ये किंवा फिजिकलमध्ये बाहेर किंवा लेखीला 40च्या वरती स्कोर जात नाही. मग अशा लेखीच्या पोरांसाठी आतापासून एक महत्वाची आपली एक अनाउन्समेंट करतोय. 4500 प्रश्नसंच असलेली आपली एक पीडीएफ बॅच आहे, प्रश्नसंच आहे, पीडीएफ आहे, लक्षात ठेवायचं. वन टाइमच आहे, एकदाच घ्यायची, लाईफ टाईम वापरायची. किती वेळा वाचा, किती वेळा जोरास मारा, डिलीट होणार नाही. इतर लोकांसारखं 3 महिन्यासाठी असणारा डिलीट होणार, 6 महिन्यासाठी असणार डिलीट होणार, असला काय भानगडी नाही आहेत. सो 4500 प्रश्न असलेली ही पीडीएफ आहे. दुसरी गोष्ट, 341 पानाची सगळ्यात मोठी महाराष्ट्रातील ही पीडीएफ बॅच आहे, सगळ्यात मोठी, लक्षात ठेवा. ही पीडीएफ बॅच आहे महाराष्ट्रातील सगळ्यात महत्वाची आणि मोठी. आणि 2022-23च्या पोलीस भरती, वनरक्षक भरती आणि दारूबंदीसाठी 53 क्वेश्चन आलेले होते यातले. आणि ह्याच्याशिवाय तलाठी, आरोग्य विभाग, त्याच पद्धतीने एमपीएससी साठी सुद्धा यातले 7-8 7-8 क्वेश्चन हे आलेले होते, लक्षात ठेवायचं. त्यामुळे हीच पीडीएफ बॅच आपण एकत्र करून ही 341 पानाची झालेली आहे आणि तब्बल 4500 प्रश्न वर्ग 2 आणि वर्ग 3 लेवलचे क्वेश्चन आपण याच्यामध्ये तयार केलेले आहेत. आणि मग अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका ही तयार केली असताना ही तुमच्यापर्यंत सेल करतोय. सो ही जी पीडीएफ आहे ते एक पेज जे आहे तुम्हाला ते 90 पैशाला आपण फक्त देतोय. आणि 90 पैसे जर बघायला गेलं तर जवळजवळ 299 रुपयाला आपण ही तुमच्यापर्यंत पीडीएफ महाराष्ट्रामध्ये देतोय. महाराष्ट्रातून कोणीही घेऊ शकताय, कोणीही सांगतोय, ज्याला यश पाहिजे ना त्या लोकांनी हे घ्या 100%. ज्यांना ज्यांना हवं त्यांनी महाराष्ट्रातील कोणत्याही मुलग्यानं, कोणत्याही मुलगीनं कुठेही बसून घर बसल्या 5 मिनिटांमध्ये ही पीडीएफ मिळणार आहे. त्यासोबत तुम्हाला डाएट प्लॅन पीडीएफ जे आहे ती तुम्हाला फ्री भेटणार आहे. ही डाएट प्लॅन फ्री आहे ना पीडीएफ, ती 99 रुपयाची तुम्हाला याच्यासोबत फ्री देतोय. ही घेतल्यानंतर तुम्हाला ही फ्री भेटणार. त्याच्यामध्ये 100 मीटर, 800 मीटर, 1600 मीटर, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि गोळाफेकसाठी ही प्रोफेशनल डाएट जो असतो सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ऍथलीटचा, तो 3 पेजेसचा तयार केलेला आहे आणि तो आपण मोफत देतोय, मोफत देतोय. 99 रुपयाचा हा जो डाएट प्लॅन आहे पीडीएफचा, तो आपण ह्या पीडीएफ सोबत मोफत देतोय. सो ही पीडीएफ घ्या, सोबत डाएट प्लॅन पण घ्या, प्रॉपर नियोजन करा आणि पुढच्या 2 महिन्यामध्ये मला निकाल फक्त सांगायचा आहे. 100% तुम्ही ग्राउंड चांगलं मारणार आणि लेखीची पण तयारी जोरात होणार. समज काय म्हणतोय, जर तुम्हाला ही पीडीएफ हवी असेल तर एक काम करा, 8468996178 ह्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. या स्क्रीनवरती जो मेसेज दिसतोय किंवा ह्या स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय, व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती लगेच मेसेज करा क्वेश्चन पीडीएफ मिळण्याबाबत. एवढंच करा, तुम्हाला आपली टीम 5 मिनिटांमध्ये पीडीएफ देऊन टाकेल. समोर काय म्हणतोय, सो हे जर मार्गदर्शन आवडलं असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इन्स्टा सुद्धा पेज आपलं चालू केलेलं आहे, मास्टर विशाल सर नावानं सर्च करा, तिथं ते फॉलो करून घ्या आणि त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनल सुद्धा ते सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्यायचं आहे. सो अतिशय महत्वाचे पॉईंट तुमच्यापर्यंत शेअर केलेत. त्याच्यामध्ये आपण बघायला गेलं तर 28 ऑगस्टला ग्राउंड होणार होतं म्हणून तज्ज्ञ लोक, इतिहासकार सारखे ह्या भरतीतले त्यांच्या अभ्यासानुसार ते झालेलं नाही आहे. 10 ते 15 20 तारखेला म्हणून फिजिकल चालू होणार होतं म्हणून या दोन्हीमध्ये गॅप तरी बघा, फॉर्म किती दिवस सुटतात बघा, मग आपण कुणाला लेट समजतोय परत परत सांगतोय. हे विषय खूप महत्वाचा आहे. आणि पोलीस भरतीमधले जी कारणं आहेत ही कारणं पण तुम्हाला मी सांगितली लेट होण्याची, आणि मग भरती कधी आणि कोणाच्या हातात हे पण सांगितलंय, आपल्या हातामध्ये काय हे पण सांगितलं. आणि ही जी अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका वन लाईनर पीडीएफ आहे ती आताच घ्यायची आणि त्यासोबत तुम्हाला हे डाएट प्लॅन पीडीएफ सुद्धा फ्री भेटते. फक्त गणेशोत्सव होईपर्यंत ही डाएट प्लॅन आपण फ्री देणार आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या नवीन पोलीस भरतीसाठी मी शुभेच्छा देतोय आणि मी ते सांगतोय. तोपर्यंत धन्यवाद.